हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींनो? माझं नाही झालं, मला करायचं आहे जेवण. आज गेलं तुमचं दाजी कामाला, पण गाडी घरी ठेवून गेले ते. म्हणलं आली का नाही मोटर कशाला तिथं नेऊन अडकून ठेवायची गाडी, म्हणून काय त्यांनी नेली नाही गाडी घरीच आहे. म्हणजे त्यांना आज पण गॅरंटी नाही की मोटर काय ती गाडीची बॅटरी येईल म्हणून. ऑनलाईन मागवलेली आहे ना, म्हणून काय त्या गाडीने कॅड लावले, काय सांगायचं तुम्हाला. आज गेलं कामाला तर त्यांना डब्याला काय बनवलं होतं मी रात्री केलं तर पावट्याचं कालवण. एवढंच आहे आता, मी पावट्याचंच कालवण खाणार आहे. भात केला परतलाय. त्यात माझ्या काय बहिणींचं मला म्हणतं की योगिता भात खाऊ नको म्हणून, पण जास्त प्रमाणामध्ये मी भात खात नाही आताच. म्हणजे आत्ताच म्हणती मी भात जास्त प्रमाणामध्ये खात नाही. पहिला लय खायची भात, आता नाही खात जास्त भात. कारण की माझ्या बहिणी मला भरपूर असे सांगतात की योगिता भात नको खात जाऊ, चांगलं असतं तब्येत. पण मला काय म्हणायचं, काय काय ठिकाणी नुसतं भात खाते ती, त्यांची कशी तब्येत वाढत नाही बरं. आपल्यासारखेच भात खाल्ल्या कसं काय तब्येत वाढते काय कळत नाही. काय काय भाग आता तुमचं दाजी पण कितीतरी भात खाते, तर लय भात खातात ती, पण त्यांची तब्येत आहे अशीच आहे. त्यांना केली ही घेवड्याची शेव. कसं आपल्या आलेल्या दिवसाला पाटण देत राहायचं भाऊ बहिणींनो, काय करायचं. ही केलेली आहे बिगर तेलाची चपाती. कसली झाली घेवड्याची शेंग काय चांगली झाली. घेवड्या शेंग अशा आंबूस का लागते बरं? काय माहित. घेवड्याच्या शेंगामध्ये पण लय येतो प्रकार. ब्लाऊज शिवायचं ते मला, सासूबाईचं बी शिवायचं ते, पण कट नाही ते केलेलं. मग आता इथं कट केलेलं दोन शिवाव म्हणलं, पण लाईट गेली होती आमच्याकडे. आता आली लाईट. काहीतरी कामात चालली की लाईट बंद करते ती.
आता आईच्या मोबाईलात मी बॅलन्स टाकला होता, पिंकीच्या डिलिव्हरीला गेलते तेव्हा दोनशे रुपयाचा. पहिल्यासारखं नाही राहिला आता. पहिलं बॅलन्स नसलं तरी फोन चालू राहायचा, आता तसं नाही, लगेच बंद पडतं तीन चार दिवसात डबडं. आणि तिथं ते म्हणून होतं तेव्हा पैसे असल्यावर द्यायला काय झालं, नसल्यावर कुठलं द्यायचं. होतं पैसे, तिला दोनशे रुपयाचा बॅलन्स केला, तेवढंच बोलायला आपलं होतं बा. आता संपलाय तिचा बॅलन्स, म्हणून तिचा काय फोन लागा नाही. आता राजा जातोय कामाला, त्याच्या मोबाईल केलता मी काल फोन, पण ते जातोय कामाला. आधी केला बारक्याला फोन, तुझ्या मोठ्या मिटिंगमध्ये असतो, कामाला असो नसो त्याच्या मिटिंगाला जोरदार चालतंय त्या, त्यामुळे ते फोन उचलत नाही. किती बी फोन करा त्याला. इकडं माणसाचं जीव जरी गेला फोन करून करून तर ते फोन उचलणार नाही, कट करतो फोन, उचलणार नाही. आणि स्टेटस म्हणल्यावर पाच पाच मिनिटालाच बदलून टाकलं स्टेटस. त्याला स्टेटस टाकाय टाईम असतो, इकडं तिकडं जायला टाईम असतो, गेम खेळायला टाईम असतो, पण त्याला फोन उचलाय टाईम नसतो. काय काम आले का नाही महत्वाचे, मग लगेच बहिणींना फोन करणार, असं काम आहे. आता त्या दिवशीच मला गुराळ जात होते त्याचं, पुनम ताईच्या तिथं होते तेव्हा, बहिणीच्या तिथं होते तेव्हा म्हणलं मला काय गुराळ गाऊ नको म्हणलं, तुझ्या लेकाचं बघ म्हणलं तिकडंच. आता सकाळी मी फोन केला, बहिणीचा फोन आला होता, बोलावं म्हणलं. फोन केला तर दोन ट्रिगा त्यानं फोन कट करून टाकला माझा, उचलला नाही.
त्याला म्हणलं का फोन उचला, त्याला म्हणलं का फोन करा, उचला नाही. तर म्हणून अगं मी बाहेर होतो, मी कामात होतो, मी झोपलो होतो, मी कामात होतो असं सांगणार. आय होणाऱ्यांचं नुसतं हरणत दाखवते. आता मी तिकडे होते तेव्हाच मला काय म्हणत होती, घरी कधी येणार आहे तो, बहिणीकडे गेली होती तेव्हा म्हणले घरी केव्हा यायचे तो. म्हणलं का ग? म्हणले माझं जगणं मुश्किल केलंय म्हणले, किती सांगितलं तर ऐका ना, मला यायचं तुझ्याकडं. मला म्हणले बरं का, ये म्हणलं कवा यायचे म्हणलं. असं मला म्हणले तू आल्यावर येते. बरं म्हणलं चालतंय. मग काल फोन त्याच फोनवर हे झालता, सकाळी फोन करून काय उचलला नाही त्यांना काल बी. परत फोन केला तर उचलला दुपारच्याला. म्हणलं यायची होती काय झालं का, नुसतीच येईन म्हणते. तिचा दहा करोडाचा प्रॉपर्टी कमवून ठेवलेली, भांडे कुंडे घेऊन जाईल तिचं कोणीतरी, हालत तर नाही आणि नुसते आश्वासन देणार. येते मी, मला यायचंय, ये म्हणलं बाय इष्ट येते म्हणलं निम्यापर्यंत न्यायला, हलणार तर नाही जाग्यावर ना अजिबात. स्वतः डोक्याला टेन्शन करून घेते, दुसऱ्याच्या बी करते. बारका तर वाट बघून आहे कवा जाते म्हणून ती जाते म्हणतो लेकींकडं, काय तुझं इथं, मी त्याला मोकळं वावर हिंडाय फिरायला. हे म्हणलं बाया राहा, कवर तुला राहायचंय तवर. आता सर किती बिझी असतात तर त्यांना फोन उचलायला वेळ नाही.
लय अवघड आहे. प्रश्न लय अवघड आहे. यायचं म्हणल्यावर हिंमत बी करावी लागते होय भावा बहिणीनं. त्याला बेहतर लय वाटतं यायचं म्हणल्यावर आय होणार नाही, मग नुसते हरणं दाखवते, हिंमत तर करणार नाही. आता इष्टीवाला बरोबर तिला स्टँडवर सोडणार की तिला जिथं जायचं तिथं, आणि राहायचं दुसऱ्या गावाला. तर लय अवघड आहे, काय सांगावं.